शेतकरी मित्रांनो, लवकरच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील म्हणजेच 20व्या हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. यावर्षी अनेक अपात्र शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. जर तुम्हाला तुमचा हप्ता येणार की नाही हे जाणून घ्यायचे असेल तर ते कसे तपासायचे हे एकदम सोप्या भाषेत मी आपणास सांगणार आहे. पण त्यापूर्वी अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, केंद्र शासनातर्फे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता वितरित करण्यासाठीची प्रोसेस म्हणजेच RFT म्हणजेच रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर ऑर्डर ही जनरेट करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ही RFT generate केलेली असेल त्यांनाच पुढील हप्ता हा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर RFT तसेच FTO हे अप्रूव्ड झालेले नसेल त्यांना हा येणारा हप्ता मिळणार नाही आहे. म्हणून जर तुम्हाला तुमचा हा येणारा हप्ता येणार की नाही हे तपासायचे असेल तर त्याची ही एकदम सोपी पद्धत मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर सर्च करायचे आहे PFMS DBT status tracker. तुम्हाला या प्रकारे DBT status tracker असे सर्च केल्यानंतर जी वेबसाईट येईल त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर ही वेबसाईट तुमच्यासमोर येईल, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कॅटेगरीमध्ये खाली स्क्रोल करून Pm Kisan या पर्यायावर क्लिक करायचे आहे. तर तुम्ही येथे बघू शकता, इथे Pm Kisan हा ऑप्शन आलेला आहे, यावर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे एंटर ॲप्लिकेशन IDवर तुम्हाला तुमचा PM किसानचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जो की MH पासून सुरू होतो. त्यानंतर तुम्हाला इथे खाली हा कॅप्चा कोड येथे टाकायचा आहे, जो की N1X77Q. तुमचा हा वेगळा कॅप्चा असेल. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचे आहे. तर मी इथे रजिस्ट्रेशन नंबर आणि हा कॅप्चा कोड टाकून घेतो. तर मित्रांनो, मी माझा PM किसानचा ॲप्लिकेशन ID आणि दिलेला कॅप्चा हा इथे टाकलेला आहे. त्यानंतर येथे सर्च या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर हे प्रोसेस होईल आणि त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल केल्यानंतर तुमची पेमेंट डिटेल्स ही तुम्हाला दाखवली जाईल. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अशा प्रकारे व्हॅलिडेशन स्टेटस हे व्हॅलिडेटेड राहील आणि फंड स्टेटस हे अप्रूव्ड बाय एजन्सी असे राहील, त्याच खात्यामध्ये येणाऱ्या काही दिवसात PM किसानचा 20वा हप्ता हा येणार आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अप्रूव्ड, व्हॅलिडेटेड तसेच अप्रूव्ड बाय एजन्सी हे नो असेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारा हप्ता हा येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या दिवशी या PM किसानच्या 20व्या हप्त्याचे वितरण होणार असेल त्या दिवशी सँक्शन ऑफ स्टेटस येथे हे राज्य सरकारकडून तसेच केंद्र सरकारकडून हे पेंडिंगसाठी जे असलेले ते अप्रूव्ह होईल आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता वितरित होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांचे हे अप्रूव्ड किंवा व्हॅलिडेटेड असेल त्यांनाच येणाऱ्या काही दिवसात म्हणजेच जुलै महिन्यात 20वा हप्ता जमा होणार आहे. हप्त्याची तारीख आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवरच तुम्हाला मी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपलं हे यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपलं हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा.